sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
जमिनीच्या वादातून एका कुटुंबियाला लोखंडी रॉड आणि दांड्याने बेदम मारहाण झाल्याची घटना कुडाळ तालुक्यातील पिंगुळी येथे घडली. यावेळी संबंधित कुटुंबियांच्या गाड्यांच्या काचा फोडून त्यांचे नुकसान देखील करण्यात आले. याबाबत मनसे जिल्हाध्यक्ष धीरज परब यांनी पीडित कुटुंबियांची भेट घेतली. यानंतर धीरज परब यांनी कुडाळ पोलिसांची भेट घेत या प्रकरणाचा निष्पक्षपणे तपास व्हावा अशी मागणी केली. तसेच या पीडित कुटुंबियाला न्याय न मिळाल्यास आक्रमक पवित्रा घेतला जाईल असा इशारा धीरज परब यांनी दिला.
आम्ही भेटून आलो, गाड्यांची पाहणी केली, घराची पाहणी केली, त्यांना जी काही इंजुरी झाली आहे त्याची सुद्धा पाहणी केली.
हं. हं.
हाताला लागल्या, डोक्याला टाके पडले आहेत, मुकामार बसलाय, त्या सर्व गोष्टी आम्ही पाहिल्या. हे अतिशय चुकीची गोष्ट आहे.
हं.
न्याय मागण्यासाठी प्रत्येकाला अनेक दालनं आहेत, तंटामुक्ती आहे, तुम्ही आहात, तहसीलदार आहे, कोर्ट आहे, गावातले प्रतिष्ठित लोक एकत्र बसून हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकले असते. हा जो विषय आहे वाटेवरचा आणि जागेचा, हे प्रत्येक गावागावामध्ये दहा पंधरा दहा पंधरा विषय असे चालतात.
हं.
ती गरीब लोक सगळेजण ह्या न्यायाच्या सगळ्या मार्गांचा वापर करून न्याय मिळवण्यासाठी तुमच्याकडे अर्ज करतात, तिकडे अर्ज करतात, येतात जातात, रोज त्यांचं चालू असतं. परंतु धनदांडगे लोक जी काही अशा पद्धतीने गरिबावरती अत्याचार करण्याचा प्रयत्न करतायत ती अतिशय चुकीची गोष्ट आहे. मनसेच्या माध्यमातून आम्ही निषेध व्यक्तच केलेला आहे. ही गोष्ट आम्हाला पण चुकीची वाटते. आम्ही त्या कुटुंबियांच्या न्याय मिळेपर्यंत शेवटपर्यंत आम्ही आमच्या पक्षाच्या मार्फत त्यांना काय लागेल ते आम्ही त्यांच्या पाठीमागे उभे आहोत. आता आमची अशी मागणी आहे की त्यांना जी काही संघटित गुन्हेगारी या अंतर्गत त्याच्यावर गुन्हा दाखल करावा. आता जुना तीनशे सात, आता असा तीनशे एकशे
नऊ.
नऊ अटेम्प्ट टू अ मर्डर ते सेक्शन त्याला लावावं. ह्याच्यामध्ये जे कोण आरोपी आहे हे सुपारीबाज आरोपी आहे, अत्यंत जबाबदारीने सांगतोय, ऑन कॅमेरा बोलतोय.
हं.
तर ही सुपारी देणाऱ्या धनदांडग्या ह्याच्या पाठीमागच्या माणसाला त्याच्यामध्ये सह आरोपी करा अशी आमची मागणी आहे. कारण उद्या तुम्ही आरोपी आणणार, त्यांच्यावर प्रचलित न्याय तुमच्या कायद्यानुसार तुम्ही त्यांच्यावर गुन्हे दाखल करणार, ते न्यायालयाकडे जाणार आणि त्यांना न्यायव्यवस्था जामीन देणार. आरोपी आणि हे पीडित ह्यांचा एकामेकाशी काही संबंध नाही, हे एकामेकाला ओळखत पण नाही, ह्यांचा कुठलाही दुरान्वय संबंध नाही, ह्यांनी जन्मल्यापासून एकामेकाला बघितलं नाही. ह्यांना पाठवलंय आरोपीला कोणी, त्याची माहिती घेऊन तपासात निष्पन्न करून तुम्ही त्याला आरोपी केलं पाहिजे, ही आमची मागणी आहे.
हं.
आणि हे प्रकरण आम्ही कसंच सोडणार नाही, कारण ही एकच घटना नाही आहे. जिल्ह्यात जमिनीच्या वादावरून जेवढ्या जेवढ्या मोठ्या घटना होत आहेत त्याच्या माठीमागची जर सूत्रधार तपासले तर त्यांचं सगळे सुईचं बोट इथेच जातं.
हं.
हे अत्यंत खात्रीशीर जबाबदारी पदावरून मी तुमच्याशी बोलतोय.
तर इंजिनियर बाबा तुम्ही.
त्याच्यामुळे ही जी गोष्ट आहे ही जी गोष्ट आहे त्याच्यात तुम्ही त्याला आरोपी करणं अत्यंत गरजेचं आहे. आमची प्रचंड ह्या विषयावर मागणी आहे.
आज आम्ही आहोत, इतर सामाजिक संस्था आहेत, राजकीय पक्ष घेऊन आम्ही ह्या विषयावरती आपल्या कार्यालयावरती मोर्चा काढू. त्यामुळे तुम्ही त्याला सह आरोपी करणं, तीनशे सात लावणं हे क्रमप्राप्त आहे. तुम्ही आता फक्त त्याला इंजरी झाली आहे म्हणून जुनं तीनशे चोवीस जुनं तीनशे सव्वीस हे कलम त्याच्यामध्ये घेतलंय, परंतु ही इंजरी झालताना ही इंजरी त्यांचं तेवढं क्षमता होती म्हणून ते थांबलं. तोच जर रॉड आणखीन कुठेतरी खोलवर बसला असता, म्हणजे अटेम्प्ट टू मर्डरच आहे ही केस, त्यामुळे अटेम्प्ट टू मर्डरचंच सेक्शन लागलं पाहिजे आणि त्याला सह आरोपी केलं पाहिजे, ही आमची मागणी आहे.
आहेत. आणि तुम्ही जे म्हणता धनदांडगे किंवा जे काय, तर एफ आय आरच्या कॉल आरोपीच्या कॉलममध्ये बघितलं तर तुम्हाला बऱ्यापैकी त्या गोष्टी कळतील. ओके, ह्या गुन्ह्याचा बाकी आठ अनोळखी इसम दिलेले आहेत.
हो हो बरोबर.
ओके, त्यांचा आम्ही ट्रेस आउट, दोघं ट्रेस आउट झालेले आहेत, आम्ही त्यांच्या मागावर आहे, बरोबर, पण ते त्यांच्या घरी नाहीत. पण हा तपास चालू असल्यामुळे मला डिटेल काही बोलता येणार नाही. पण त्यांनी जी दिलेली तक्रार आहे त्या तक्रारीनुसारच कलम लागून तो गुन्हा दाखल झालेला आहे. ह्या तपासामध्ये जशा बाबी निष्पन्न होतील त्या त्या पद्धतीनं पुढं कलमवाढ होईल किंवा इतर कारवाया पण होईल, ते नंतर जशा तपासात गोष्टी येतील त्या पद्धतीने. आणि ह्या घटनेचं नेमकं कारण किंवा काय हे आमचं सुरू आहे तपास, आणि त्या त्या पद्धतीनं आम्ही पुढे चालू. ओके,
तुम्ही पण साहेब तपासाच्या नंतर हे ह्या प्रकरण मोठं आहे हे प्रकरण, तर तपासाच्या ह्याच्यामध्ये लोकांमध्ये आज शंका आहे.
हम्म.
तुमचं पेपरमध्ये शेवटचं एकच वाक्य आहे, संबंधित आरोपींवरती गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत, त्याच्यामध्ये सेक्शन आणि त्यांच्या तपासामध्ये काय निष्पन्न होत आहे ही पण बाब मीडियाच्या माध्यमातून लोकांसमोर जाऊन दे, लोकांना समजून दे काय पोलीस करतायत.
हम्म. हम्म. हम्म.
नाहीतर काय होतं, प्रशासन त्यांच्या ह्याला बांधलेलं आहे, अशीच थोडीशी परिस्थिती होती.
हम्म.
ह्याच्या आधीच्या पालकमंत्र्यांच्या बरोबर पण कलेक्टरला झापलेलं ते एक प्रकरण झालेलं, हीच सगळी मंडळी होती त्याच्यामध्ये.
हम्म.
चुकीच्या पद्धतीने जमिनींचे व्यवहार झाले
सासोलीमध्ये.
हम्म.
सासोलीमध्ये आणि कलेक्टर पालकमंत्र्यांनी कलेक्टरला झापलेलं मीडिया समोर या विषयांमध्ये.
हम्म.
तर त्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि त्यांनी तक्रार दिली, ते साहेब अनपढ हाताच्या पोटावरती काम करणारी, मोलमजुरी करणारी माणसं आहेत ती. त्यांनी तक्रार दिली, त्यांनी ते शब्द सांगितले, ते आम्ही रेकॉर्डला घेतले. त्याच्यापेक्षा ह्याच्यामध्ये ते निष्पन्न होणं गरजेचं आहे. खरा न्याय मिळाला पाहिजे ह्या कुटुंबाला.
हम्म.
आणि उद्या दुसरं कुठलं कुटुंब ह्या धनदांडग्यांची शिकार होता कामा नये, त्यांना आता जरब बसली पाहिजे.
नाही, ठीक आहे ना, जसं तक्रार आहे तशी कलम लागून गुन्हा दाखल झालेला.
नाही पण साहेब तक्रार आहे, तुम्ही परत तेच म्हणताय. तुम्ही त्याच्यामध्ये शब्दांमध्ये तक्रार घेता, मला माहिती आहे ते जबाब घेणार तसं तुम्ही सेक्शन लावणार, परंतु ह्याच्यामध्ये तो आरोपी आणि त्या संबंधित कुटुंबियांचा डायरेक्टली संबंध काय नाही आहे.
हां. हम्म. नाही नाही, ते पाहू ना, मला आरोपी तर अटकेत करू दे, त्यांच्याकडे इंट्रोगेट करू दे, आणि त्या ते जसं तपासात गोष्टी येतील त्या त्या पद्धतीनं पुढे चालू.
येस, तेच आमची मागणी ती आहे. आरोपींना आरोपींना तुम्ही तपासात विचारा की का मारलं त्या कुटुंबियात, तुम्ही ओळखत होता आणि का मारलं ना, तर ते तुम्ही त्यांचे फोन रेकॉर्ड चेक करा, त्यांचे ट्रान्झॅक्शन चेक करा, यांचे संबंध आहेत काय, पैशाचे ट्रान्झॅक्शन चेक करा आणि त्या सूत्रधाराला आरोपी करा.
हो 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 हो. हम्म.
ही आमची प्रमुख मागणी आहे. तो सूत्रधार अडकला पाहिजे.
आणि ह्यातलेच सूत्रधार वेंगुर्ला.
मध्ये पण एक केस झाली आहे जमिनीच्याच प्रकरणामध्ये.
हम्म.
परप्रांतीयांची मारहाण मोठं प्रकरण गाजतंय ना, ते सगळं हेच आहे.
हम्म. हो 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 बरोबर बरोबर बरोबर.
सासोलीतलं प्रकरण गाजतंय ना, ते सगळं हेच आहे.
नाही ठीक आहे, जशा तपासात बाबी येतील.
काय झालंय, सगळं मॅनेज करता येतं म्हणून ह्यांना काही पण करण्याचे अधिकार इथे चालू देणार नाही आम्ही, आमच्या समोर तरी.
नाही ठीक आहे ना, जसे तपासात बाबी येतील त्या त्या पद्धतीनं पुढे चालू आहे.
पण ते आमचे प्रमुख सूत्रधार तीनशे सात हे दोन प्रामुख्याने आमच्या.
पाहू जसं जसं तपासात बाबी उघडकीस येतील.
साहेब तसं नाही,
पाहू ना आपण.
तपासात
मी बघा तपासाबद्दल मी डायरेक्ट आता सगळ्यासमोर त्याच्यासमोर बोलू शकत
नको आमच्याशी नको, ते तुमच्या गुप्त आहे, ते गोपनीय आहे,
नाही नको.
नाही.
आपण येते ना.
ते आम्ही सोडू शकतो.
पाहूया आपलं आपलं ज्या पद्धतीनं निवेदन आलेलं आहे, ह्या ह्यातल्या ज्या कथित बाबी आहेत त्याचा विचार होईल.
हो.
सूत्रधार आणि तीनशे सात ही आमची मोठी डिमांड.
हो. या बघ, कॉल रेकॉर्ड आणि या सगळ्यावर येतलेच ना, सूत्रधारच येणार.
हो ते
नाही साहेब,
हो.
बघू ना.
उद्या असं व्हायला नको. त्यांनी असं सांगितलं आणि मग शब्दांच्या विषयामध्ये आमची ही मागणी आहे आणि आम्ही कशीच सोडणार नाही. आता मी पीडितांना सगळ्यांना भेटून धीर देऊन आलोय आम्ही. आणि साहेब सगळ्यात मोठी घटना काय, ह्या ज्या गाड्या फोडल्या त्या काल फोडल्या, पण ह्याच्या आधी त्याची गाडी टायर जाळून ती जाळण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी झाला, त्याची पण ऑलरेडी एक वेगळी कंप्लेंट तुमच्याकडे दिलेली आहे, त्यावरही तुम्ही काय लक्ष घातलं नाही. म्हणून आता
नाही चालू गुन्हा, त्यामध्ये पण गुन्हा दाखल आहे. आपण फर
पण काय साहेब त्याच्यावरती झालं नाही ना, म्हणून त्यांची हिंमत झाली आज.
ऐका ऐका, कसं आहे, एखादा येतो तक्रार देतो, बरोबर आहे, आपण तक्रार नोंदवून घेतो, पण त्याच्यामध्ये जोपर्यंत आपल्याला एव्हिडन्स किंवा बाकी गोष्टी भेटत नाहीत, ज्या व्यक्तीविरुद्ध तक्रार दिली त्या व्यक्तीचं लोकेशन किमान तिथं यायला पाहिजे. ज्या ज्या बेसिक गोष्टी ज्या आहेत त्या गोष्टी तर व्हेरीफायला पाहिजेत.
हम्म.
उद्या कोणी येणार आणि मग तुम्ही असं केलं म्हणून ठीक आहे तक्रार दाखल होईल, पण समोरचा हे करेल ना बाबा खरंच त्या गोष्टी घडलेल्या आहेत का?
हो, निष्पन्न निष्पन्न व्हा.
जाळण्याची एक तक्रार, गाडी फोडली आणि मारण्याची एक आहे, याच्यामध्ये सगळ्या गोष्टी सर्वांना माहिती आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
तुम्ही फक्त त्याच्यामध्ये सूत्रधार आरोपी करा, तीनशे सात लावा. उद्या ती कुटुंब तिथे नाही राहिलं, त्यांची मर्डर झाली आणि नंतर आम्ही काहीच करू शकलो नाही असं आपल्याला सर्वांना म्हणण्याची वेळ येऊ नये, हीच फक्त एक आपल्याकडून अपेक्षा.
हम्म. हो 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 नाही नाही होईल.
रम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्यासोबत.